तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा, तिल घ्या आणि इशरा बोला गोड गोड. नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या इशूनी सर्वांना शुभेच्छा दिली मकर संक्रांतीच्या, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर माझ्या परिवारांकडून तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, झाले गेले भांडणं विसरून जावा, नव्याने सुरुवात करा मस्तपैकी गोड खाऊन. तर मस्तपैकी आज आहे पुरणपोळीचा बेत. तर या सर्वजण आज पुरणपोळीचा बेत खायला आणि मला लागायच्या आता स्वयंपाकाच्या तयारीला. ईश्वरी ज्ञानेश्वरी मस्त तयार होऊन फिरते ते तिळगुळ वाटत सर्वांना. तर तुम्ही पण या आजच्या संक्रांतीच्या पोळ्या खायला. तर मस्तपैकी स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर आज मकर संक्रांती स्पेशल आपल्या इथं जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. पाहू शकता, मस्त गरमागरम पुरणाची पोळी आणि मस्त त्या पुरणाची पोळी म्हणले की सोबत आली मस्त झणझणीत अशी आमटी. इथं भरड भाजी, भात, दूध आहे पोळीसोबत खायला, तूप टाकलेलं आहे पोळीमध्ये ऑलरेडी आणि सोबतच आहेत पापड. तर अशा पद्धतीने आपलं मकर संक्रांती स्पेशल पुरणपोळीचं जेवण तयार आहे. तर या सर्वजण गोड गोड पुरणपोळी खायला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. कसा वाटला आज मकर संक्रांती स्पेशल पोळीची रेसिपी हे जरूर सांगा.